नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. राखी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आम्ही एक प्रयोग असा करतो आहोत की त्या त्या सणाच्या निमित्तानं काही एक त्याची वेगळे पैलू आपल्यासमोर मांडता येतील का, किंवा आपल्या समाजातले जे त्याच्या निमित्तानं काही चालत असलेले विषय आहेत किंवा काही समज आहेत थोडेसे वेगळे असे, ते तुमच्यासमोर मांडता येतील का. बहीण भावाचं नातं त्याच्याबद्दल वेगळं बोलावं असं काही नाही, स्वाभाविक आहे. आणि खरं तर राखी पौर्णिमा हा सण काही आपल्याकडे तशा अर्थाने जो म्हणजे भावाने भावाला बहिणीने राखी बांधायची अशा अर्थाने Maharashtra त तरी साजरा केला जात नव्हता पूर्वी. हा राजस्थानकडून किंवा उत्तर भारतातून आलेला सण आहे असं म्हणतात. जशी भाऊबीज मात्र हा आपल्याकडे आधीपासून आहे, तसं राखी पौर्णिमा हा नव्हता आधीच्या ह्याच्यामध्ये, पण आपण त्याच्या त्या वादात जाऊ नये. मला या निमित्तानं भावा बहिणीचं जे नातं आहे ना त्याच्याबद्दलचे काही थोडेसे वेगळे मुद्दे तुमच्यासमोर ठेवायचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा जुना जो संदर्भ सापडतो, भरजरी पितांबर दिलाग फाडून द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. द्रौपदी आणि श्रीकृष्ण यांचं जे नातं आहे की ते भावा बहिणीचं नातं कसं होतं हे लोकगीतांमधून आलेलं आहे. काही अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की त्या द्रौपदीच्या स्वयंवराच्या निमित्तानं कृष्ण पण तिथे एक उमेदवार म्हणून गेलेला होता किंवा काय, तो वेगळा भाग. पण लोकगीतांमधून फार लोभसपणे ह्या नात्याचं जे वर्णन आलेलं आहे, भरजरी पितांबर दिलाग फाडून द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. म्हणजे एकीकडे आपल्याकडे कथा अशी असते की द्रौपदी वस्त्रहरण प्रक याच्यामध्ये तिनं धावा केला आणि भावानं वस्त्र कशी पुरवली हे सांगितलं जातं. खरं तर हा भाग प्रक्षिप्त कसा आहे, जी संशोधित प्रत महाभारताची आलेली राजवाडे संशोधन मंदिरातून, त्याच्यामध्ये हा भागच पूर्णपणे गायब आहे. पण आपण त्याच्यातल्या लोकगीतांवरती आणि सामाजिक ज्या सगळ्या रूढी परंपरा आहेत त्या दृष्टीनं त्या पैलूनं त्याच्यावर बोलतो आहोत. एकीकडून असं म्हणत असताना भावानं मदत केली, भावानं वस्त्र पुरवली, पण दुसरा जो मला हा तो पुढचा जो भाग आहे तो मोठा गोड आहे. भरजरी पितांबर दिलाग फाडून. बहीण हे असं नातं आहे की ती तेव्हा आपल्या ह्याच्यावरती किती किमती शालू आहे किंवा काय आहे असं न करता त्या भावाची जी अडचण आहे, त्याला जखम झालेली त्याच्या बोटाला सुदर्शन चक्र ह्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे ती तातडीनं भरजरी पितांबर दिला ग फाडून, प्रत्यक्षात दिला की नाही त्याच्यातलं संशोधन काय ते सगळं बाजूला ठेवूयात. हा जो पैलू आहे, जसं भाऊ बहिणीला मदत करतोय तसं बहीण पण भावाला फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत करते आहे. आणि हे फक्त सख्या भावा बहिणीचं आहे असं नाही, म्हणून मी श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं उदाहरण घेतलं. आपल्याकडे मानलेला भाऊ ही जी संकल्पना आहे मानलेली बहीण, ही मला फार महत्वाची वाटते सामाजिक सगळे ताणेबाणे हे करत असताना. आपल्याकडे स्त्री पुरुष संबंधाच्या बाबतीमध्ये जे काही एक विशिष्ट टॅबू असा तयार करून ठेवलेला आहे, कारण की स्त्री पुरुष संबंधातून संतती जन्माला येणं आणि त्या संततीची काय सोय लावायची हे समाजाला पडलेला शेकडो वर्षाचा प्रश्न होता. गर्भनिरोधक आले आणि त्याच्यातून संतती निर्माण होणं हा ऐच्छिक विषय होऊन बसल्याच्या नंतर त्याच्यातली तीव्रता त्या अर्थाने संपली. हे बाजूला ठेवल्याच्या नंतर समाजामध्ये एकमेकांना मदत करण्यासाठी जसं पुरुष हा एक घटक आहे तसं स्त्री पण हा एक घटक आहे. मग त्यांच्यामध्ये स्त्री पुरुष संबंधांच्या शिवायचं सुंदर गोड नातं असू शकतं की नाही? असू शकतं, असतंही. सख्खा जसा भाऊ असतो तसा जो मानलेला जो भाऊ आहे. दुसरं एक त्याच्यातला फार महत्वाचा भाग आहे, बाई जेव्हा अगदी म्हणजे आपल्याकडे जात्यावरच्या ओव्यांमध्ये सुद्धा तेव्हा दुकान अशी जवळ म्हणजे घरोघर म्हणजे दुकानं नव्हती आणि विक्रीसाठी ते जे विशेषतः साड्या वगैरे विक्रीसाठी येणारे जे चाटी म्हणजे जो व्यापारी आहे ते घरोघरी यायचे आणि त्यांना आपल्या आवडीची साडी आणावी म्हणून त्याच्यामध्ये जात्यावरच्या ओवीमध्ये एक आहे, बाई लुगडं घेतलं पदरा पदरावर राघू मैना चाट्या संग भाऊपणा. म्हणजे हा जो चाटी आहे जो आपल्याला प्रत्यक्ष आपल्या घरी ते कापडाचं सगळं घेऊन येतो आहे बस्तान सगळं, त्याच्यातून आपल्याला साडी निवडायची, कारण की हिला तर आता सारखं तेव्हा काळामध्ये मोकळेपणानं बाजारात जाणं शक्य नव्हतं, बाजारात दुकानही नव्हते तेव्हा. मग ह्याच्याशी हा जो शब्द आलेला आहे चाट्या संग भाऊपणा, म्हणजे ती त्याच्याशी भावाचं नातं जोडते आणि म्हणून त्याला हक्कानं सांगते की मला लुगडं घ्यायचंय पण अशा अशा पद्धतीचं त्याच्यावर अशी अशी वेलबुट्टी असलेलं तू आणून दे. आणि तोही ते म्हणजे हे नातं केवळ तो एक विक्रेता आहे आणि ती एक ग्राहक आहे असं नाही. ही जी ताकद आहे ना आपल्याकडची, तुम्ही त्याला नात्याचा दर्जा देता आणि सामाजिक वीण अजून घट्ट करता, हे मला फार महत्वाची गोष्ट. मी मला स्वतःला सख्खी बहीण नाही, पण माझ्या आते मामे मावस चुलत बहिणी तसंच माझ्या मित्रांच्या बहिणी यांनी ज्या उदंड पद्धतीने अगदी लहानपणापासून मला प्रेम दिलं, किंवा मी समाजातही वावरताना बघतो की हे जे अ भावा बहिणीचं मानलेल्या भावा बहिणीचं नातं जोडल्या जाते त्याच्यामध्ये तिला सामाजिक पातळीवरची एक सुरक्षितता हवी असते. प्रत्येक वेळी पुरुष हा त्याच्याशी शारीरिक संबंधाच्या दृष्टीनंच पाहिलं जातं किंवा उलट बाईकडे भोगवस्ती म्हणूनच पाहिलं जातं. हे दोन चार मोजकी विकृत लोक सोडले तर बाकी सगळ्यांच्या बाबतीत असा दृष्टिकोन असू शकत नाही. मग तो कसा असायला पाहिजे? त्याचं उदाहरण म्हणजे हे द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. अजून एक आपल्याकडे तेव्हाच्या सगळ्या कृषी संस्कृती आणि सगळी कृषी अर्थव्यवस्था होती, त्याच्यामध्ये एक संदर्भ असा आहे, भावा आधी काय मृगा आधी पाऊस पडतो रोहिणीचा, भावा आधी पाळणं हालतो बहिणीचा. भावा बहीण बरोबरची असली तर आधी बहिणीचं लग्न केलं जातं आणि त्याच्यानंतर भावाचं लग्न होतं. बहिणीला मुलं आधी होतात. मग भावाची मुलगी करून घेण्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये एक संदर्भ असा आहे की बाबा एक तर आपलं नातं माहेरचे जे नातं आहे ते घट्ट राहावं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या भावाची जी अडचण आहे, उद्या दुसऱ्या घरामध्ये मुलगी दिल्याच्या नंतर त्याला ज्या अडचणीला तोंड द्यावं लागल ते लागू नये. दुसरीकडून भाऊ पण असा विचार करतोय की दुसरीकडे कुठे जर आपण आपली मुलगी दिली तर तिला जो सासू, ही सगळं जुन्या संकल्पना सांगतोय, आज खूप स्वरूप बदललेलं आहे. तिला सासूरवास होईल त्याच्यापेक्षा जर आपण आपल्या बहिणीच्याच घरामध्ये जर दिलं तर ती म्हणजे ह्याला समाधान, तिला सासूरवास होणार नाही, अशा त्या संकल्पनेतून भावाची मुलगी सून करून घेणे असा तो फार गोड आणि सुंदर असा संदर्भ आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ती भावाची जी मुलगी आहे आणि आपण हे यांचं माहेर एकच आहे ना दोघींचं, आत्या भाच्या ह्या ज्या आहेत त्यांचं माहेर एक असल्यामुळे त्यांच्या जिव्हाळ्याचे विषय सर्वसाधारण असल्यामुळे हे सगळं जे मनुष्यबळ आहे ते टिकून राहील. अजून एक त्याच्यातला एक संदर्भ असा आहे, हा जो आपला भाचा आहे, बहिणीचा मुलगा आहे, त्याला शिकायला ठेवून घेणे. मलाही चांगलं आठवतं की आमच्या आत्ते भावंड जसे आमच्या घरी राहायचे हक्कानं, किंवा अगदी आता माझा मुलगाही मुंबईला वकिली करतो तो त्याच्या आजोळचं घर जिथं आहे तिथं हक्कानं कसं राहतो आहे. या सगळ्यातून जे सिद्ध होतं ते की हे जे हक्क आपल्याकडे वाटतो, विशेषतः दक्षिणेमध्ये जिथं मातृसत्ताक पद्धती आहे तिथे सगळे आईचे कडचे जे नाते आहेत, म्हणून सूर्यनारायण रणसुभेंनी एक फार सुंदर आकर्षण सुंदर निरीक्षण नोंदवलेलं आहे. उत्तरेमध्ये सार्वजनिक संबोधन ओ चाचा ओ चाची असे आहेत, पण दक्षिणेत म्हणजे Maharashtra सह ओ मामा ओ मावशी असे आहेत, ओ मामा ओ मामी मावशी असे आईकडचे सगळे संबोधन आहे. म्हणजे तो जो हक्क वाटतो तेव्हाच्या कृषी संस्कृतीमध्ये मनुष्यबळ हवा असायचं, त्याच्यामुळे आपल्या बहिणीचा मुलगा भाचा जो आहे तो आपल्याकडे शिकायला ठेवून घेणं असो, किंवा त्याला हक्कानं चार गोष्टी सांगणं असो, किंवा त्याला आपल्या बरोबरच्या नात्यानं आपल्या बरोबर घेऊन वावरणं असो, या सगळ्यातून तेव्हाची जी कृषी संस्कृती होती त्याच्यामुळे हे भावा बहिणीचं नातं फार सुंदर पद्धतीने लोकगीतातून ओव्यातून मानलेला भाऊ मानलेली बहीण आपण जेव्हा असं म्हणतो तेव्हा सगळ्यातून हे एक सामाजिक पातळीवरती हे बंध जे आहे ते घट्ट करत जाणं असं त्याचा संदर्भ आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, बंधुराया तुझी काळजात जागा रेशमाचा धागा बांधते रे, बंधुराया उभा पाठीशी खंबीर आयुष्याला धीर त्याच्यामुळे, बंधुराया तुझे सुख हा आहेर फुलू दे माहेर आनंदाने, बंधुराया तुझी लेक व्हावी सून भाग्य उजळून घराचे या, बंधुराया करू नातं जुनं नव, भरू दे रे पेव समृद्धीची. बंधुराया तुझा मुखडा हा सरा, दिवाळी दसरा माझ्यासाठी. बंधुराया मिळो जन्म रे पुढाचा, बहीण भावाचा कांत म्हणे, बहीण भावाचा कांत म्हणे. त्या भावाच्या किमान सुखामध्ये सुद्धा आपलं सुख आहे. त्याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर याच्याशिवाय दुसरा आहेर मला कशाला पाहिजे, किंवा दिवाळी दसराच आहे तुझा हसरा चेहरा म्हणजे, अशी जी सगळी भावना बहिणीची आहे त्याच्यामध्ये हा सामाजिक पातळीवरचा अनुबंध पण पक्का करणं हे आहे. अगदी आताच्या काळात सुद्धा अजून एक संदर्भ ह्याला जोड, जेव्हा मुलीला सुद्धा वडिलाच्या संपत्तीमध्ये हक्क दिला गेला आणि त्याच्यानंतर काही ठिकाणी असे वाद झाले की केवळ त्या संपत्तीपैकी बहीण भावाच्या नात्यामध्ये वितुष्ट आलं. खरं तर आई वडिलांच्या माघारी भाऊ हेच आपलं माहेर आहे, किंवा दुसरीकडून त्या भावाला सुद्धा आपली हक्काची जागा म्हणजे बहीण आहे, बहिणीचं घर आहे. असं असताना संपत्तीच्या बाबतीतले छोटेसे तुलनेनं व्यवहारिक पातळीवरचे वाद ते एवढे मोठे करून संबंध का तोडायचे? आज राखी पौर्णिमेच्या निमित्तानं सख्खी बहीण तर आहेच आहे, पण त्याच्याशिवाय असे काही संबंध आहेत ज्यांना तुम्ही ते नाते मानता, म्हणजे मानलेली बहीण असो किंवा मानलेला भाऊ असो, ही पण नातं मला खूप महत्वाचं आणि मोलाचं वाटतं. ते सगळ्यांनी आपण जपण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. याच या राखी पौर्णिमेच्या तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. इथेच थांबूया. धन्यवाद.